हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका, दैवत अमुचा.
दरवर्षी आपण या माध्यमातून गणपती मेकिंग कॉम्पिटिशनमधून एक व्यासपीठ उपलब्ध करतो लहान मुलांसाठी आणि हिंदुत्वाची एक प्रेम किंवा आपल्या संस्कृतीची ओळख लहान मुलांना या माध्यमातून होते. तर खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो दुष्यंत मोहोळजी यांना आणि असेच उपक्रम पुढे पण राबवावे.
श्रीमान योगी प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी पर्यावरणपूरक गणपतीची संकल्पना इथं केली जाते. खूप मुलं इथं सहभाग घेत आहेत, खूप मजा येते आणि मुलांना त्या निमित्ताने एक भावना तयार होती पर्यावरणपूरक गणपती आणि एक ग्रुप टीम वर्कची. पण हा गणपती आम्ही नक्की वापरू. मुलांनी खूप मजा केली आणि खूप छान उपक्रम आहे. दुष्यंतजी मोहोळ यांचे खूप खूप आभार आणि गणपती बाप्पा
दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू.
दुष्यंत सरांनी खूप छान मोठ्या प्रमाणावर आयोजित केला आहे कार्यक्रम, मुलांसाठी खूपच छान आणि त्यांनी गाईड पण खूप छान केलं. मुलांना रविवारी खूप छान ॲक्टिव्हिटी झाली, त्याला खूप दिवस झाले, लास्ट इयर पण तो आला होता, मजा आली त्याला.
आम्हाला खूप आनंद झाला आहे मुलांनी गणपती बनवताना बघून. त्यांचं काल परवापासून चालू होतं, आता गणपती बनवायला जायचं आहे, गणपती बनवायला जायचं आहे, पण फार एक्साइट होते ते सगळे. आज फायनली आले तर त्यांनी स्वतःनी त्यांचं काही का होईना बनवलंय, तर त्यासाठी खूप आनंद झाला. आम्हालाही वाटलं की बाबा छान बनवतात मुलं काहीतरी, त्यांची त्यांची एक वेगळी क्रिएटिव्हिटी काहीतरी काढतायत ते. तर त्यामुळे दुष्यंत मोहोळचे खूप आभार.
आजचा जो उपक्रम झाला या मुलांच्या क्रिएटिव्हिटीला खूप चालना देणारा उपक्रम आहे.
प्रोग्राम खूप छान होता, ते खूप चांगले गायडन्स देत होते
आणि टीम मेंबर सगळे खूप सपोर्टिव्ह आहे. Thank you Dushyant दादा.
माझा नातू आहे योगीराज सुतार, छान छान मूर्ती बनवलेली आहे आणि दुष्यंत साहेबांनी चांगले कार्यक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.